नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, मोठ्या आणत चाललंय, दिशाचा जार आहे, तर बघूया काय मजा येते व्हिडिओमध्ये. कंटिन्यू राहा, जाम मजा येणार आहे. बघा, होड्या काढायला घेतलेत आता, टपा घेतलेत, बांबू घेतलेत. मंडळी, वाण्याजवळ पोहोचलेलो आहे आता, वाहन उचलायला चालू आहे. बघा मंडळी, वाहन उचलायला एक होडी गेलेली आहे, आपण चाललोय खाली. मंडळी, होडी तिथे टाकले, आपण फलट्या मारीत चाललोय पुढे, तिथून वाहन उचलायला घेणार आहे. बघा मंडळी, वाहन उचलायला घेतलं आता, जाल बांधायला घेतले, पण चालू इथून पुढे. इथे होडी आपली, पप्पा येतात भरून. बघा मंडळी, वाहन उचलून झालेलं आहे, माझी होडी पण आली, पण चाललो आता मशीनवाली होडी जवळ. तर मंडळी, किनाऱ्यावरून आता वाहन उचलायला घेतो. घाई उडले कारण की मावरं पण अंगावर आले ना, हवा सुटलेली, तर वाहन उचलायला पण भारी पडला आज. बघा मंडळी, वाहन उचलून झालेलं आहे. बघा होडी तिथे गेली, तर आम्ही टिवरामध्ये चालू चेक करायला ना. बघा शेवरी पण पहिले बोनी पण झालेली आहे
त्या सोराची.
Then देवान दिलं ना आम्हाला कौर खेळते तुझ्याची सौरव. नाही नाही, होय ती गाबुली आहे गेली.
तर मंडळी, वाणा उचलून झालेला आहे, आता नाश्ता करतोय आणि एक तास थांबणार आहे, मगशी जाला खाली करायला जाणार आहे. बघू, नशीब चांगलं असलं तर म्हावरं पण उडता नाही, पण हवा आहे तर सांगता नाहीत म्हावरं उडायला येईन का नाही माहीत, पण येईन थोडं तरी येईन. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघा शेवरी पण मारली हा उंदराने खालेली फाटी इथे भरपूर खाले. तर जाला शिवायचं काम आहे आणि ते म्हावरं आले उडायला. बघा मस्त की म्हावरं उडते, पाणी पण भरपूर फास्ट सुकते. बघा मंडळी, म्हावरं बा मस्त पैकी उडते, लाईन लागले पूर्ण म्हावऱ्याची. एका टायमाला कम से कम वीस शिवऱ्या उडत असतील, कारण की पूर्ण पालाव म्हावरं मारते. बाबा ते टर्निंगला पक्का मारते आता, एकदम दहा दहा शिवऱ्या उडतात. ही दुसरी बोनी झाली आहे, म्हावरं मस्त उडायला आले. इथे पूर्ण वाहन भरलं आहे पण त्या किनारी आहे. तर मंडळी, आता जाला खाली करायला घेतो. मग आता वड्या पण अलग झालेत. यश येतो वरून जाला खाली करत, आपण चालू आहे मध्ये. ते सर्वजण अलग होणार आहे, जाला खाली करायला लागेल कारण आणि भरपूर पास सुकते. बघा एक इथून येतो जाला खाली करत, आपण चालू आहे पुढे, तिथून आता जाला खाली करायला घेणार आहे. नको. बघा मंडळी, जिथून वाहन उचललाय तिथे पोहोचलेला, तिथून जाला खाली करतो. बघा मंडळी, शेवरी गेली गेली बाहेर, ते बाहेर बाप्पा चालूच आहे. उड्या वरती बांध बाप्पा, खाली नको बांधू, मारून उडते बाहेर. ती पाणी का ते ती तू सावरून घेवत नाही मी तसली शिव टाइम असतो पाणी उचल. तर मंडळी, जाला खाली करायला घेतली. आता बघा जिथून वाहन उचललेला तिथेच आलो टर्निंग वर. तिथून पप्पा आणि रमेश मा वरती येणार, चिराग आणि मी इथून सरळ जाणार आहे पुढे, जाला खाली करेन. ते माहरू उडते, पप्पाने खाली बांधले, भरपूर वरती माहरू उडते बघा.
बघा मंडळी, वाण खाली करून झालेलं आहे. आता चालू त्या किनाऱ्यावर, त्या किनारी चिराग उतरेन. तर मंडळी पाणी पण सुकलंय. चिराग आता पालावर गेलाय, म्हणजे एका किनाऱ्यावर गेलाय, जाला सोडत येतो आणि इथून आता तो बघत येणार आहे मावरं. आता आपण चाललोय पुढे. इकडचं जाला आहे, हात नाही पोचणार, ते पण जाला खाली करायला लागेल आणि डबल जाला खाली करायला लागेल, कारण की तिथे मावरं उडत होतं ना, जाला वरती बांधलेला होता. आता परत खाली करतो, नंतर आपण बोसक्यावर वॉल मारायला जाणार आहे. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आज भरपूर मावरं पडणार आहे. गा मंडळी, चिराग त्या पालावर उतरलाय. मावरा भरपूर आहे, एवढं मावरा आहे सांगू पण नाही शकत. अख्खा वाना भरलाय. बघा पप्पा पण आले, वडी घेती मशीनवाली वडी किती आले पप्पा, तिथून जाला खाली करतात. पुढे यश तिथून जाला खाली करतात आणि लास्टला उतरला रमेश मामा. भरपूर मोठा वाण आहे, वाणं पण डबल खाली करायला लागलाय. बघा मावरं बघा केवढं आहे, सगळं मावरच आहे. ती माझी कोणाला पावली गाणं सा जसं आहे तसा माझ्यासाठीच आहे वाटते. मावरं बघाय बाप्पा, आणखी तर लास्ट पर्यंत मावरं बसले मंडळी. आज तर वड्या भरताना दिसते. भरपूर दिवसाने आलो मोठ्या वाण्यात आणि जाम धमाल येणार आहे. चिवारची व्हिडिओ पण ती एक महिन्या पहिल्याची आहे, आता आलोय मोठ्या वाणात. तर मंडळी पाणी आता स्लो सुकते, आता पाणी थांबत थांबत सुकत चाललाय. उजाडात सुकलं तर मजा आहे. तर मंडळी वाण्यामध्ये मावरं भरपूर आहे, होड्या भरतीन, दोन वड्या तर कन्फर्म भरतीन, पण पाणी भरपूर स्लो सुकते. उजाडात म्हणजे उजाड असताना सुकला तर मजा येईल व्हिडिओमध्ये पण. तर बघू, थोडाच पाणी उडलाय, फक्त तीन वाव पाणी उडलाय. बघू पाणी कसा सुकतोय. बघा मंडळी पाणी भरपूर स्लो सुकते. मावरं तर एक नंबर आहे, मावरं भरपूर आहे मंडळी, पावसारखं मावरं पोहते. बघा मंडळी आता पाण्यात उतरायला सुरुवात केलेली आहे. आपलं एक बोचकं तिथे आहे आणि दुसरं बोचकं इथे आहे. आता वल मारा घेतो, मावरं तर भरपूर आहे. बघा त्या किनाऱ्यावरून चिरा घेतोय. आता इथे यश उतरलाय आणि त्याच्या पुढे आहे रमेश मामा. मावऱ्याने पूर्ण वाना भरलाय, पिलसं पण आहेत. बघू आता काय मिळते अजून मोठं. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. वल मारा घेतो. या साईडला कुठं हा बाप्पा, मोठं मावरा आहे. वा वा वा, गाल्ले आहे तोंड गाल्ले. थांब काढ. अटकलं कुठ्याला अटकले तर कुठं ते त्यासाठी जा पकड. बघा मंडळी पिलसा आलाय, एक नंबर एक नंबर पिलसा मंडळी. बड्डा वाटते हा, बड्डा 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 मंडळी. बड्डाचा काटा दिसलाय, मोठा आहे वाटते. आणि आहे ना हा हा बघा मंडळी बड्डा बघा, समोरच आपल्या बड्डा आहे, मोठा आहे बघ. मस्त की मावरं बघा मंडळी, पूर्ण भरले मावरं कवरं बघायला आज. हा तेच आहे. तर मंडळी परत एक बॉल मारतोय. वा आतमध्ये आतमध्ये बाबा, फाटला बाबा. हे बघा, हे बघ फाटा बोला. बघा मंडळी मस्त की मारायला. हे मोठा काहीतरी आहे पिझ्झा. बघा मंडळी दुसऱ्या बोसक्याचा पहिला वर. आवराचा पाऊस आहे मंडळी आज. आवरा एक नंबर आहे. अजून पिलसा दिसतो मंडळी, बघा तिथे पिलसा आहे. आवरच मावर अक्का वाहन भरलाय. चिराग फास कर फास कर, सुकलाच नाही पाणी. तर मंडळी मावर बघा पाणी हल्लू हल्लू सुकते.
चल वॉल मारा घेऊ बाबा. जाम मावरा आहे, जाम पाऊस आहे मावऱ्याचा. वॉल मारा पोच, वॉल मारा पोच पप्पा. ठीक आहे, इथे दर्याचा सोनं थांबले आपली वाट बघत. मोरिया ए वाव आले बाबा, मोठी आईशी वाटते दणदणीत, पट्ट्या वायशी तर वाटते मला. हा दणदणीत वाव आहे बघा मंडळी, वावीचा बिल कडक वाव आहे. काय बोलले तू? वाव हा एक. चला वाण्याची धमाल. वॉल मोठा टाईट आहे ना बस. उचल उचल, पक्का मोर आहे पण उचललं पाहिजे ना. असना वल कॅमेरा तिमला, कॅमेरा तिमला
तुला आता तुझे.
तू किल मे थांब ना घे, होल्ड कर, पाणी नको. एक दोन तीन. मंडळी तिथून वॉल मारून इथे आलोय. मावरं बघा फुल भरले मावरं, मस्त आहे की मावरं पडले. पिलसा आहेत, बड्डा आहे, मोठी वाव पण दिसले आपल्याला. बघा एक नंबर मावरं मंडळी. आवाज बघा आवाज, कॅमेरा पण दिमला असेल. पिलसायला वरती कडक वॉल आला मंडळी.
घे. हा नाका डायरेक्ट, आका नाका नाका. तवरा वजन, तवरा वजन आहेच नाही तू. हा
मला
मंडळी याच्यात पण पिलसा आलाय, मस्त की पिलसा आलाय, पण टाइम नाही. आवरा पक्का आहे, जवळ आले सर्व. उचल ना बाबा डायरेक्ट. घे आता घे, आयला माझ्याकडे पिलसा. फेवरेट आपला पिलसा आहे. पिलसा पडले ना आता मग बरोबर. यश डायरेक्ट या, यश डायरेक्ट या. भाव पण आहे मंडळी. तर पप्पा परत बॉल मारतात तिथे. हे बाबा चल, अक्का भरले अक्का बाबा. आवड्या याच्या ना ओढी भरून मावरा असं घेऊ नको. ये चल, जवळ यायचं तवर घे. बस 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 बस, तवर घेऊ नको. तर उचलणार नाही. तीन बॉल होती जास्त ना, एकच बॉलाचे तीन बॉल जास्त होते. बाबा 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 काय बोलू. पाऊस मंडळी, पाऊस धमाका मावऱ्याचा. मोठ्यावाने एकदाच उदनामध्ये एकदाच गाजतो. मावरा पण तसं पडते. काय धाव पिलसा पडेल. हे बा आता व्हायलाय. होडी खेचव ना डायरेक्ट, होडी नाही आहे मग. शांत आणि पिलसा चल हा ना आता, हा ना एकदमच टाकूया. हा ना एकदम उचलू घ्या. दोन्ही हाताची ताकद लावायची.
साठ किलोच्या वरतीच बॉल असेल, सत्तर ऐंशी नाही कल्पना आहे. दोन टपाचा बॉल ऐंशी किलोच्या आसपास असेल. एक खाचा भरलाय. पकड पकड, कुठं ना ते हल्लू हल्लू चालत त्यांची. मंडळी बरोबर बघा, एक नंबर आहे त्यांची. हल्लूच चाल. पिलसा काढा गेले, दोन तीन पिलसा असतात. जी टी बॅटऱ्या बंद केला तरी चालेल आता. तर बघा मंडळी, कालोख पडलाय, तर वॉल मारायला घेतले. पहिला कॅमेऱ्यामध्ये, आता मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट. दोन गाडी मावरं पक्का बसले. मावरं चाल नाही मारित आता, नरम पडलं ना, कमजोर पडलं चिखलं ते.
अगरबत्ती हाय का बुजली?
हाय हाय, युट्यूब लावा लागेल. मच्छर बघा मंडळी, तुम्ही बोलता मावरं, मावराच्या पटी महिन्यात बघा मच्छर बघा.
तो बघ
एवढे अगरबत्त्या लावून पण डाळ शिजला नाही. मग दिसते का माहित नाही, पूर्ण मच्छरने भरले.
बाबा झिजले वाटते. तू किती वाजता घेतो हिला? म्हणजे आलाय समजेल तुला.
भोजन पत्रिका गेला आऱ्यावर.
वर मोठा आहे काय करशील?
माझ्या बरोबर
बोला ना.
चिराग आयला, चिराग बघ भूताय वाटते आईच्या. बघा मंडळी, मच्छर पण बघायले. टप भरला चिरागचा. बघा इथे होडी पण भरले.
मी काय म्हणतो, असा असा असा
जाम मच्छर आले सगळे. अगरबत्ती टूब लावित. ए टूब लावचं. तर बटाक बघा मंडळी, मावरं बघा, अजून भरपूर मावरं आहे. आपली एक होडी भरली, दुसरी होडी इथे आहे, इथे वाव आहे, बड्डा आहे. बघू आपण कापा लागतील. ते रमेश मामा पण आहे का टप घेते. आज व्हिडिओ कसे आले आपल्याला माहित नाही.
आका तुम्हाला माहित ठेवले काय ठेवले मंडळी. मच्छर बघा रमेश मामाचे कौरव मच्छर राहिले. नाही यश बोलते माहुरा बघा काय इथे
मावरं नाही, अँटिक काय दाखवणार तुम्हाला या
ते शेवरी खाली
मंडळी. खूप खूप आहे.
खूप शेवरी बघ अशी खाली
झॉम्बी जात आहे, झॉम्बी जात. काय शिवरी शिवरीचा हाल काय केले बघा.
ताजी शेवरी बघा, भुका गेला शेवरीचा लगे.
याला काय बोला झॉम्बी. तरी आई
बड्डा पकड बड्डा पकड. हम्म
तरी पट्टा बघा. हात थांब.
अँटीना खतरनाक लावले तुम्ही अगरबत्त्या.
काय
जाम मच्छर आले मंडळी, धावारा उडले बघ त्याचे बोलते.
तरी बघा पी
बड्डा बघा जिवंतच आहे. चला मस्त आहे की बड्डा मिळले मंडळी. अजून वाव आहे आता, ते पण पकडू.
आई मंडळी खूपच मावरा आहे.
काय माहित.
तर मंडळी लाचचं तीन टप धवाचं बाकी आहे, त्याच्यातला एक टप आहे आणि हा एक टप मस्त मोठा भरला आहे. त्या ठिकाणी अजून एक टप आहे.
दोन आहे, दोन आहे.
आणि आज रमेश मामाने खतरनाक काफी सुंदर दोन दोन चिवार धरलेला आहे.
शिवार.
हे बघा त्या ठिकाणी टब भरलेला, एक दोन तीन, दोन्ही होडी भरले आपले दोन. आज खूपच मावरा मंडळी. दुसरी गोष्ट मंडळी, काल होली खेळून हालत खपली
काल होली खेळायला गेलतो आम्ही, पक्की होली खेळून आलो.
आणि आज मावराच मावरा आज
आज वाना चुकीला डायरेक्ट पटकन.
रमेश मामाचे अजून चेहरा कलर आहे बघ.
नाही काय, काल आपण होली खेळलो, आज मावऱ्याची होली खेळलो. बघा मंडळी डायरेक्ट टपच भरूया.
मारली का नाही,
पिचकारी खुलली थांब मावरा बेटा.
ए, चिराग नको रे.
पिचकारी आहे पिचकारी आहे. होली खेळू ना आपण थोडी.
बघा मंडळी आपले जस्ट आणि जस्ट टपच धावून टपनची टपन भरतं, कारण की स्टेशनला जाऊन डायरेक्ट बर्फ मारू शकतो आपण.
चिराग रमेशला थिबीचा आपण
पीस बघा आपला एकच पीस आहे, मस्त सुंदरसा काप्यांचा पीस.
ए, चिराग ये घेतो धुवाला.
पीस मस्तान पक्क पिसान शिवारान पिलसान.
मंडळी एक सांगू तर तुम्हाला, जर आज दिवसा वाना सुकले असता तर कमसे कम चार ते पाच चिवार भेटले असता इझिली.
तर मंडळी वाहन पण नाही सुकला बघा, पाणी लेवलला आहे.
मंडळी जेमतेम माना चुकलाय असा प्रकारे माना चुकते तर मजा नाही येत.
एक वाव पण नाही सुकला खाली, डायरेक्ट पाणी जार पण आला. चंद्र बघा वरती गेला डायरेक्ट.
बघा मंडळी, मंडळी सेकंड लास्ट टप मावरा,
काय ते मंडळी
सेकंड लास्ट टप मावर धावाचा बाकी आहे. आणि बघा टप अशा प्रकारे डायरेक्टली अशी टपन टाकत आहे.
गेला दुसरा टप्पा मग थांब लांब हाता पटकन
तर मंडळी लांब टप आहे हा आणि मोठा टप आहे. वडा मस्त आहे. चिरागला मस्त वडा भेटलाय. चिराग किती वडा भेटला आपलं तुला?
चार पाच मिळले
मला वाटतं ही व्हिडिओ बघून चिरागला दोन आयटम भेटतील.
सगळे ना आयटम भेटले रे. कोत भेटले, बड्ड भेटले, पिलसा भेटलाय, चिवार भेटले, वाव भेटले, काय नाही भेटलं असं सांगा. कोलबी भेटले, काय माहोर दाखवीन?
मलाच नाही भेटली. चल
आवरा मावऱ्यामध्ये काय एक एक माहोर दाखवाल तुम्ही सांगा. दे दे.
हे चिराग, हे आकाश याच्या नाही चल होडी पलटी होईन.
काय?
हे सगळं मग हा तेच बोलतो.
अरे मोठे ओढीन टाकू लगे.
लास्ट टप.
पहिला काय असं माहितीये यश, हाय ओढ टाकून जावा तू मोठ्या दाराला आमच्या ओढ्यात या असायच्या. तर मंडळी मस्त आहे की आपलं माहोरं पडले बघा होडी भरून. बघा टप्पा भरलेत एका होडीमध्ये. इथे वड आहेत, चांद आहेत, बोई मावरं मस्त पडले आपल्याला आज. भरपूर दिवसांनी आलोय. मोठ्या वाण आहेत. दिशाचा पहिला दार होता ना बघा, मोठ्या वाट पण मिळले. ते बोई मावरा एक होडी आपली झाली, दुसऱ्या होडीत मिक्स मावरा आहे. ते रमेश मामा निवडाय घेतले. चांद, ताम, चिवार नका मग पूर्ण निवडायचं काम पण चालू झालंय. बावे आहेत, कोत आहे, मस्त आहे की मावरा भेटले. ती तिसरी होडी ती पण आता भरलेली आहे. और बघा मावरा आज दोन महिन्यामागचे आलो दिशादार आणि दिशादार सक्सेसफुल. इथे पिल्स आहेत. मावरा मावरा ताजा ताजा. इथे एक पिल्स आहे. पिल्स होतं तीन चार जास्त पिल्सान. मंडळी तिथून या होडीमध्ये मावरा टाकले. वाटी मावरा निवडायचं काम चालू आहे. चला आता स्टेशनला मावऱ्याला बर्फ मारायला लागेल. आज वाजतीन एक वाजेन वाटते.